काल भारतीय जनता पक्षाच्या वतीने एक वृत्तपत्रामध्ये गॅप देण्यात आली त्याच्यामध्ये जनतेला प्रश्न विचारला की तुम्ही जेव्हा मतदान करता तिथे सरकार निवडता तर त्याचा जल्लोष तुम्हाला भारतामध्ये ऐकायला आवडेल कि पाकिस्तान मध्ये ऐकायला आवडेल पूर्ण ऍड अगर आपण पाहिले तर कुठेही राष्ट्रीय काँग्रेस पक्ष किंवा इंडिया अलायन्सच्या कुठल्याही घटक पक्षाच्या नावाचा उल्लेख नव्हता पण तरीही चोर के दाळीमे तिनका असं म्हणतात तस बरोबर मुस्लिम लीग चे बी टीम आणि पाकिस्तानचे एजंट म्हणून काँग्रेसच्या नेत्यांना हिरव्या मिरच्या ढोंग्या खाली आणि लगेच साप वळवळाला लागले आणि मग काल त्यांचे ते विरोधी पक्ष नेते विजय वडेटवार त्यांनी आपले असली जे काही रंग आहे तो बाहेर दाखवला आणि कसाबला कोविड कसाब किंवा करकरेजींच्या मधला जो काही घटनाक्रम आहे ते करून शहीदांचा तो अपमान केलाच आहे पण त्याचबरोबर वर पाकिस्तानवर असलेलं त्यांचं प्रेम इकडचा जो काँग्रेस पक्ष आहे त्याला मतदान देणं म्हणजे भारतामध्ये तिरंगाच्या पेक्षा तिरंगा खालती उतरून पाकिस्तानचा झेंडा फडकवणं जिथे जिथे काँग्रेसची सत्ता आली आहे उदाहरण कर्नाटकामध्ये काँग्रेसची जेव्हा सत्ता आली तेव्हा विजय मध्ये पाकिस्तान जिंदाबाद आणि पाकिस्तानचे झेंडे फडकताना आपल्याला दिसले म्हणजे हे जे काय आता पाकिस्तानचे एजंट म्हणून आपल्या भारतामध्ये स्वतःला भारतीय म्हणून इथे पाकिस्तानचं काम करताय स्वतःला काँग्रेसचे नेते मंडळी म्हणताय आणि मग देशभक्त असलेले भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या अशा देशभक्त संघटनांना लोकांना कार्यकर्त्यांना फक्त पाकिस्तान मध्ये आपल्या बसलेल्या बापांना खुश करण्यासाठी टीका टिप्पणी करायची आणि मग त्यांना खुश करण्यासाठी सगळं काय परिने प्रयत्न करायचे हे कल कर मी कार्यक्रम आहे त्याच्यात धागा धरून आज सकाळी संजय राजाराम राहूत नाही मी वारंवार बोलतो त्याचे धर्मांतर झालेलंच आहे तो काय आता हिंदू राहिलेला नाही आणि अपेक्षेप्रमाणे त्यांनीही ही स्वयं संघ आणि कारकऱ्यांच्या मध्ये भांडण कसं होतं कस काही संघाच्या लोकांनी ह्याला है सांगितलं आता हा भांडूप मध्ये बसून बिलावल बुट्टोची अगर भाषा करत असेल जी भाषा काही महिन्या अगोदर काही वर्ष मला वाटतं गेल्या वर्षी बेनेजीर बुट्टोच्या मुलाने बिलावल बुट्टोने भारताबद्दल मोदीजी राष्ट्र स्वयं संघाबद्दल जी काय भाषा वापरली तशी ते तशी भाषा हा महाराष्ट्रातला बिलावल बुटतो म्हणून संजय राजाराम राऊतनी आज सकाळी वापरली अशा देशध्वार खरं म्हणतात देशधोरणचा खटला चालवला पाहिजे निवडणुकीच्या नी, माध्यमातून पाकिस्तानला मदत करणं पाकिस्तानची भाषा करणं बोलण जेवढा द्वेष पाकिस्तान मोदीजींचा ते त्यांच्या तोंडातून आणि लोकातून आपल्याला दिसत म्हणून या सगळ्या पाकिस्तान एजंट मग ते काँग्रेसचे असतो की या संजय राजाराम राऊत सारखे असो या सगळ्यांवर देश देशद्रोळीचा खटला चालवावा आणि आपल्या भारतातल्या नागरिकांनी प्रत्येक मतदान करत असताना विचार करून की आपलं मत आपण कोणासाठी देतोय आणि आपल्या मतामुळे अगर उद्या पाकिस्तानमध्ये बिर्याणी पार्टी अगर होत असेल तर अशा काही गोष्टी होता कामा नये एवढी काळजी घेतली पाहिजे धन्यवाद सर आपण जर बघितलं असेल तर या वो, या अगोदर देखील संघावर उद्धव ठाकरे यांनी टीका केली होती आणि आता ते संजय राऊत देखील टीका करत आहेत नेमकी बोलते असं मी हेच बोलतो ना जे बिलावल बुट्टोची जी भाषा आहे बैनजी बुट्टोच्या मुलाची हा महाराष्ट्रातला बिलावल बुट्टो आहे जो आर एस एस बद्दल बिलावल बुट्टोने आपले जे तारे फोडले स्वतःची लायकी दाखवली स्वतःच रक्त दाखवलं ठीक बैमानी हा संजय राजाराम राऊत महाराष्ट्रात आणि आपल्या देशामध्ये बसून करतोय भारताच्या संसदेच्या पार्लिम, पार्लिमेंट म्हणजे सदस्य म्हणून अगर कोण पार्लिमेंट पाकिस्तानची भाषा करत असेल तर अशा लोकांवर देशद्रोहीच्या खटला चालवला पाहिजे आणि एवढंच पाकिस्तानची चाटण्याची सवय असेल तर स्वतः पाकिस्तानमध्ये जावा आणि बिलावलुट्टो पक्षातला व्हा तुमची इथे गरज नाही रोहित पवार यांनी काल बारामतीच्या का भाषेत एक दिसले त्यानंतर अजित दादर आता काय फिल्मफेअर अवॉर्ड आता हल्लीत गेलेला असं आम्ही ऐकलं त्याच्यामध्ये कदाचित कॉमेडीचा अवॉर्ड त्याचा राहिला असेल तो रोहित पवारांना जाहीर झाला असता तो अतिशय अयोग्य असता कारण का दिला गेला नसेल तर मी फिल्म फेअर बोलतो आणि रोहितच्या घरी पाठवतो कारण का असे शेवड्या मुलांसारखं रडणं हे काय पवारांच्या रक्तात नाही म्हणून हा नक्की बाहेरचा पवार आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे नाशिक मध्ये एका भूसंपादन व्यवहारात आठशे कोटींची खैरात बिल्डरांवर करण्यात आले असा आरोप संजय राऊत यांनी केला संजय राजाराम राऊत आरोप करणारा जो व्यक्ती आहे त्याच्यावर स्वतः पत्राचार चा मराठी माणसाचे घर हडपण्याचा आरोप आहे स्वतः वरवटलेला आहे स्वतः चित्रपटांच्या शक्ती करून कपूरपेक्षा कमी नाही आहे आणि हा दुसऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतो दुसऱ्यांवर पैसे खाण्याचे आरोप करतो मराठी माणसांवर बोलण्याचा अधिकार या संजय राजाराम राऊत आहे का मग पत्राचार मध्ये काय पाकिस्तानचे लोक राहत होते का तिथे पण मराठी माणसंच होती ज्यांची घरं यांनी हडपली ज्यांना बेगर त्यांनी केलं म्हणून मराठी माणसावर बोलण्याचा नैतिक अधिकार हा संजय राजाराम राऊचा नाही मुंबईत नोकरी पण मराठी माणसालाच नो एंट्री किरण गावातील गुजराती कंपनीत मराठी माणसाला एंट्री नसल्याची एक पोस्ट व्हायरल होते अशी कोणी पोस्ट केली असेल ना तर ए, ए, त्या व्यक्तीवर कारवाई होणार मुंबईत राहून मराठी माणसावर अन्याय कोणच सहन करणार नाही आणि यासाठी काय उभाटाला काय कोणीतरी कॉन्ट्रॅक्ट दिलेला नाही त्या लोकांनी आतापर्यंत मुंबईत मराठी माणसाला लुटलेलंच आहे मुंबईत राहणाऱ्या मराठी माणसाचा टक्का कोणामुळे कमी झाला असेल तर ते उद्धव ठाकरे आणि त्याच्या कार्ट्यांमुळे असे आहे म्हणून मराठी माणसाला संरक्षण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि आमची शिवसेना ही तयार आहे ताकद आहे म्हणून त्याची चिंता संजय राजाराम राऊ सारख्या चिंपाट माणसा करू नये यावरून संजय राऊत असं म्हणतात की मुंबई मध्ये मराठी माणसाने नोकरी करू नये अशी भूमिका घेतली एका कंपनीने उलचट शिवसेना काय करत आहे मराठी माणसाच्या विरोधात ही षडयंत्र आहे मराठी माणसाच्या मराठी माणसाला आयुष्यभर नोकरीच करावं वडापाव खावं आणि संजय राऊतच्या मुलीने वाईनच्या कंपनी उघडाव्या मराठी माणसाला नेहमी नोकरी वडापाव पर्यंत ठेवण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे म्हणून मराठी माणसांवर बोलण्याचा नैतिक अधिकार ह्या लोकांना नाही कारण का अजूनपर्यंत जिथे जिथे मराठी माणसाचा जो टक्का कमी झाला मराठी माणसाला जो मुंबई सोडण्याची जी पाळी आली ना त्याचे जबाबदार हे सगळेजण आहेत तर शिवसेना आणि फडणवीस यांची जी सेना आहे ती सेना यांना काय शरद पवारांची येड लेव्हलची टोळी बोलायचं मी ती भाषा आम्हालाही करायला येते म्हणून भाषा योग्य वापरा नाहीतर भाषेची पाहिजे स्पर्धा लावाल ना तर तुम्ही कुठे रेंज मध्ये पण दिसणार नाही गायकोपूर मध्ये एका गुजराती बहुल सोसायटी म महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिनाव पाटील याचे पॅम्प्लेट्स वाटण्यास कार्यकर्त्यांना मज्जाव करण्यात आल्याचा ठाकरे गटाने दावा केला असे एक लक्षात घ्या शेवटी तिथे आमचे मिरजी निवडून येत आहेत निवडून आले जमा आहे म्हणून काहीतरी रणीचा डाव खेळणं हे एवढंच एक कार्यक्रम या ठाकरे गटाचा काय उघाटाचा झाले राहिलेला आहे म्हणून त्या गोष्टीची जास्त दखल घेऊ नका मिहिरजींना मतदान हे मराठी माणसं पण करणार आणि गुजराती समाज पण करणार सगळ्या बाजूचं मतदान घेऊन आमचे मी जी खासदार होत आहेत सगळं विश्व तरी